नंतर सुद्धा त्यांना संघर्षची आठवण आली सिलेक्शन झाल्यानंतर की बाबा आपण इथं होतो आणि त्यांनी काल मला सांगितलं की बाबा या या ठिकाणी माझं सिलेक्शन झालेलं आहे. मी त्यांना लगेच म्हणलो उद्याच्याला या. रविवार जरी असला, सोमवारी त्या इथं अवेलेबल नसल्यामुळं, नाही तर सोमवारी सर्व बॅचमध्ये मी त्यांना बोलवणार होतो, पण मला नंतर कळालं म्हणजे त्यांनी क्लास ठेवलेला आहे, जे विद्यार्थी येतील तेवढ्यासोबत आपण त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करू. तर तुमच्यात आणि त्यांच्यात जास्त वेळ न घेता मी खरात मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करावं.
मी कधी असं बोलले नाही तर. माझं BCom झालेलं आहे, ग्रॅज्युएशन श्री शिवाजी कॉलेजमध्ये. आणि मी म्हणजे फायनल इयरपासून तयारीला सुरुवात केली होती. 2018 जवळपास असेल तेव्हा मी सरांच्या बॅचवर तेव्हा पहिल्यांदाच गेले होते. म्हणजे माझं BCom असल्यामुळे मला इकडंच म्हणजे असं काहीच नव्हतं, मराठी, इतिहास, भूगोल, राज्यघटना सगळ्याचा संपर्क तुटला होता 10वीपासून. त्यामुळं मग सगळं परत नवीन सुरुवात केली. मराठीचा लेक्चर असं आमचं इकडून मुली बसत होत्या, इकडून मुलं बसत होते, आम्ही आज इकडून बसत होतो.
किती परीक्षा दिल्या तुम्ही?
परीक्षा जसं म्हणजे फॉर्म चालूच होते.
2018 पासून?
खूप दिवस.
अच्छा.
कारण की म्हणजे कसं तेव्हा म्हणजे जागा निघाली की फॉर्म भरायचा असं ठरलेलं होतं. तर त्याच्यात 19च्या वेळेस पण दिली मी, म्हणजे वित्त विभागाची निघाली होती, त्या पण दिल्या होत्या, म्हणजे नाही आलं. म्हणजे असं एक्झाम तर चालूच होते.
आता हे जे पद मिळाले याच्यासाठी काही अलग कोर्स झालेला होता तुमचा?
हो सर, माझे BComला म्हणजे BCom होतं आणि टॅली झालेली होती, त्यामुळे जास्त हे गेलं.
अच्छा.
आणि म्हणजे माझ्या शाळेवर पण मी काही केलं होतं ना, त्याच्यामुळे ते पण मला कामाला आलं.
कॉमर्स म्हणजे होतं त्यांचं, त्याच्यानंतर त्यांनी BCom केलं, त्यामुळे ते फॉर्म भरता आला.
कॉमर्स.
अच्छा. मात्र परीक्षा TCSनच घेतली होती?
एक्झाम TCSनच घेतली होती.
त्याचं स्वरूप गणित, मराठी, बुद्धिमत्ता सर्व विषय?
आणि हां, 25-25 मार्काचाच होता. पण म्हणजे आपला जे तलाठीचा लेवल होतीच तसं त्या लेवलचं नव्हतं, खूप जास्त हार्ड होता पेपर. म्हणजे असं मला पेपर देऊन आलते आणि मला वाटलं आता खूप हार्ड गेला पेपर, आता माझं काहीच खरं नाही असं झालं होतं.
किती पडले मार्क?
मार्क आता असं किती होते मला काय आठवणार, तर खूप खूप एक्झाम केली डायरेक्ट.
डायरेक्ट लिस्ट, डायरेक्ट लिस्टमध्ये नावच आलं.
अच्छा, मेडिकल वगैरे झालं सगळं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन?
डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं होतं सर, खूप दिवस झालं.
अच्छा, आता डायरेक्ट जॉईनिंगच.
डायरेक्ट जॉईनिंग आलं, मेडिकल नाही झालं.
मेडिकल होतं. विद्यार्थ्यांना काय सांगाल, तुम्ही तयारी कशी केली होती त्याबद्दल? त्यांनी कसं करावं? मला आपलेच आहे विद्यार्थी.
माहीत नाही.
हो, ठीक आहे.
स्टडी बघा, असं आपण आपलं म्हणजे कोणाचा पॅटर्न नाही वापरायचा, आपण आपलं जसं आहे तसं राहू द्यायचं. म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की आपण TCS न करायला किंवा IBPS न करायला तर 25-25 मार्काचा आपला आहे पॅटर्न आहे, तर मग सगळ्याच सब्जेक्टला वेळ द्यायचा. ज्यात मराठी द्यायचं. आता TCS तर काय विचारते की बुद्धिमत्ता विचारते जास्त, मग बुद्धिमत्तेवर जास्त फोकस करायचं, GS करायचं, इंग्लिश करायचं आणि कोणताच एक सब्जेक्ट असा सोडून नाही द्यायचा, कारण की तसं बिलकुलच होत नसतं. आपलं म्हणजे थोडं कंटिन्यूमध्ये ठेवायचं आणि अभ्यास कंटिन्यू ठेवायचा आपला. जसं एखाद्या वेळेस आपल्याला करू पण वाटत नाही, खूप असं वाटतं की नको आता बस झालं, किती दिवस करायचं. आजूबाजूला लोक पण बोलत असतात, काय यायली जायली नुसती, काय करते काय नाही. रिझल्ट जेव्हा येत नसते तेव्हा. आणि.